एपिसोडची सुरुवात होते. विमल गॅलरीमध्ये वाळत घातलेले कपडे काढत असते, पण पावसाची झड लागल्यामुळे ती कपडे परत स्टँडवर टाकते. तेवढ्यात तन्वी, जी सध्या सायली बनून घरात आहे, तिथे येते आणि चिडून बोलते, कपडे परत ओले झाले, शी. विमल तिला बघून दचकते. तन्वी विचारते, विमल तू इथे काय करतीस? विमल उत्तर देते, अहो कपडे वाळत घातले होते, पण इकडे पण पावसाची झड लागली, कपडे पिळते परत. तन्वी तिला रागातच आवेश देते, अगं ते कपडे सोड, सोड ते कपडे, तिथे आई हाक मारतीये तुला, जा तिला काय हवंय ते बघ जा. विमल गोंधळून विचारते, कोण? कल्पना वाहिनी? तन्वी ठामपणे म्हणते, नाही, आपली प्रताप सुभेदार, ती हाक मारतीये, जा. विमल काळजी करून निघून जाते. तन्वी कपडे उचलायला जाते, पण मुद्दाम होऊन तिच्या हातून काही कपडे खाली चिखलात पडतात. ती चिडून बोलते, शी, आणि कपडे तिथेच टाकून देते. सीन कट होतो. पौर्णिमा, जी खरी सायली आहे, तिच्या रूममध्ये एका चिठ्ठीवरचा नंबर बघून फोन लावते. पौर्णिमा सायली बोलते, नशीब लागला फोन. दुसरीकडे अर्जुन आपल्या बेडवर बसलेला असतो आणि फोन उचलतो. तो विचारतो, मंदा साळुंखे? पौर्णिमा गोंधळून जाते. मंदा साळुंखे? अहो पण मंदा साळुंखे म्हणूनच हा नंबर दिलाय मला. अर्जुन फोन कट करतो. नाही का? बरं बरं, माफ करा हा. पौर्णिमा सायली निराश होऊन स्वतःचीच बोलते, काय हे, आईने दिलेला मावशीचा नंबर तर चुकीचा निघाला. इकडे अर्जुनच्या चेहऱ्यावर संशय येतो. तो मनातल्या मनात म्हणतो, मावशी? पौर्णिमा त्या चिठ्ठीवरचा पत्ता वाचायला लागते. पण पत्ता पण दिलाय ना आईने मावशीचा? काय आहे बघू बरं. पत्ता, मुलींच्या शाळेच्या मागचा रस्ता, Matrubhavan Chaal. अर्जुन हा पत्ता ऐकतो आणि त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मुलींच्या शाळेच्या मागचा रस्ता, मातृभवन. पौर्णिमा ठरवते, लगेचच निघते जायला. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, कोणाच्या मावशीला भेटायला चाललीये का? पौर्णिमा सायली तिची बॅग घेऊन खोलीतून बाहेर पडते. अर्जुनही लगेच बेडवरून उठतो आणि तिच्या मागोमाग जातो. सीन हॉलमध्ये येतो. खरी सायली ते चिखलाने भरलेले कपडे घेऊन हॉलमध्ये येते. तेवढ्यात तन्वी, जी खोटी सायली आहे, मुद्दामून पायऱ्यांवरून खाली येत तिला अडवते. तन्वी नाटक करत ओरडते, सायली थांब थांब थांब, ताय हे बघ, विमल ताईने बघ काय करून ठेवलंय. अगं तुला माहितीये मी बाहेर गेले तर बघते तर काय, सगळे वळात घातलेले कपडे असे मातीत लोळतात. मी उचलले आणि घेऊन आले. विमलताईंना ना एक काम धड जमत नाही, बघ तरी सगळे मातीत खराब झालेत. अगं त्या क्लिप्सच लावायचं विसरून गेलेत. खरी सायली शांतपणे पण ठामपणे म्हणते, विमलताईंनी मुळात असला गलखानपणा करणारच नाहीत. तरीही तू बोलते, तरी तू जाऊन भेट त्यांना, ते बघतील काय करायचं ते. खरी सायली, नाही म्हणजे तू धुणार? तन्वी मध्येच ओरडते, सायली. तेवढ्यात अर्जुन पायऱ्यांवरून खाली येतो. तन्वी लगेच अर्जुनकडे तक्रार करायला लागते. तन्वी बोलते, अर्जुन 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 अर्जुन, हे बघ हे बघ हे बघ, अरे सायली बघ ना, हे बघ मळलेले कपडे असेच टाकून गेलीये. अर्जुन, हा व्हाईट शर्ट तुला ऑफिसला लागेल ना उद्या, अरे तिला सांग धुवायला. अर्जुन थांब थांब थांब. पण अर्जुन आणि खरी सायली दोघंही तिच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतात आणि घराबाहेर निघून जातात. तन्वी एकटीच चिडलेली दिसते.
हे दोघं माझं काय ऐकत नाहीयेत? सायलीचं तर घराकडे अजिबात लक्ष नाहीये. आता हे कपडे कोण धुणार? तेवढे पूर्णा आजी तिथे येतात आणि तन्वीला एका कणखर आवाजात आदेश देतात, हे कपडे तू धुणार आहेस. तन्वीला जबरदस्त धक्का बसतो. नाही नाही नाही, एक एक मिनिटं पूर्णाजी, नाही, मी का धुणार हे कपडे? नाही म्हणजे ह्या घरची सून म्हणून मी धुतलेही असते, पण ह्या घरात तर मला कोणी सून मानतच नाही. नाही, मला किचनसुद्धा सायलीच्या नियमांप्रमाणे वापरावं लागतं ना? पूर्णाजी तिची किल्ली उडवते, म्हणते, जे किचन तू कधीच वापरत नाहीस, नेहमी बाहेरून जेवण मागवतेस, त्या किचनविषयी बोलतेस तू? तन्वी चिडून बोलते, मुद्दा हा नाहीये, मुद्दा हा आहे की मी घरची कामं का करावी? नाही, आता कुठे गेले सायलीचे नियम वगैरे? आजी ठामपणे सांगते, ते आहे तिथेच आहेत, पण ह्या घरात पूर्णानुपूर्णात सुभेदारांचेही नियम आहेत. ह्यातला महत्वाचा नियम ऐक, जो चूक करतो त्यानंच चूक सुधारायची आणि त्याबद्दल शिक्षाही भोगायची असते. तन्वी लगेच खोटं बोलण्याचा प्रयत्न करते, पण इथे मी चुकलेच नाहीये पूर्णाजी, उलट हे मळलेले कपडे मी उचलून घेऊन आले तुम्हाला मदत व्हावी म्हणून. हां, पण आता तुम्हाला हे चुकीचं वाटत असेल तर ठीक आहे, नाही करत तुमची मदत. आता तुमचं काम हलकं करायला मी अजिबात येणार नाही. तन्वी जायला निघते, पण आजी तिला थांबवते. थांब तन्वी. आजी तिच्या डोळ्यात रोखून बघते आणि बोलते, आणि बॅकग्राऊंडला एक सस्पेन्स म्युझिक वाजता आणि तिची म्हणते, ते कपडे वाऱ्याने उडून खाली नाही पडले, तू तुझ्या पायांनी मातीत तुडवलेस ते. फ्लॅशबॅक सुरू होतो. फ्लॅशबॅकमध्ये तन्वी त्या कपड्यांना रागाने पायाखाली चिखलात तुडवताना स्पष्ट दिसते. फ्लॅशबॅक संपतो. तन्वीचा चेहरा पूर्णपणे पडतो. ती घाबरून बोलते, काय पूर्णाजी, अगं मी असं का करेन? असं काहीही मी केलेलं नाहीये. कोणी सांगितलं तुला हे? आजी कणखर आवाजात म्हणते, मी ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवतच नाही. ते कपडे पायाने तोडवताना मी बघितले. तन्वी निशब्द होते. आजी आदेश देते, तर आता ती चूक सुधारण्यासाठी ते सगळे कपडे तू धुवायचे आहेस. तन्वी विचारते, मी? आजी तिची शिक्षा सुनावते आणि शिक्षा म्हणून ते वॉशिंग मशीनमध्ये धुवायचे नाहीत, हाताने धुवायचेत आणि त्याच्यावर मातीचा एक कणही दिसता कामा नये. तन्वी काकुली तिला येऊन बोलते, मी हाताने? पूर्णाजी, मला नाही जमणार हे हाताने कपडे धुवायला वगैरे. आजी तिला शेवटचा पर्याय देते, ठीक आहे, मग तुझी बॅग भर आणि निघ इथून. अश्विन आणि त्याच्या वाटण्याच्या धमक्यांचं काय करायचं ते मी बघते. तन्वीच्या मनात विचार सुरू होतात. ती मनातल्या मनात म्हणते, ही म्हातारी घरात नव्हती म्हणून अश्विनची वाटणी करायची धमकी तेव्हा काम करून गेली, पण हिने एक विल करून स्वतःची सगळी प्रॉपर्टी प्रताप आणि अर्जुनच्या नावावर केली तर अश्विन काहीच नाही करू शकणार. मग मला काहीही करून ह्या घरात राहायचंय. आजी पुन्हा ओरडते, तोंडाकडे काय बघतीयस? उचल ते कपडे आणि लाग कामाला. विमल, विमल धावत येते. हा पूर्णाई. आजी म्हणते, हिला पाणी, ब्रश आणि साबण दे, ही बाहेर बागेत कपडे धुणार आहे. तन्वी परत घाबरते, बाहेर म्हणजे बागेत कपडे कशाला? पूर्णाजी, मी जाते ना, माझ्या बाथरूममध्ये धुते सगळे कपडे. आजी तिची चाल ओळखते. आणि तिथे वॉशिंग मशीन वापरलंस तर? ते काही नाही, तू बाहेर सगळ्यांच्या समोर कपडे धुवायचेस, चल निघ. तन्वी मनातल्या मनात बोलते, आज आज माझा छळ झाला की ह्या घरात सगळ्यांना आनंदच होतो ना? ती विमलवर चिडते. जा, जाते, चल गदे ब्रश बाई. तन्वी रागाने कपडे उचलून विमलच्या मागे जाते आणि पूर्णाजी तिच्याकडे रागाने बघत राहते.
सीन बदलतो. अर्जुन आणि खरी सायली पौर्णिमा गाडीमध्ये बसलेले असतात. अर्जुन गाडी चालवत असतो. सायली खरी हातात तीच पत्त्याची चिठ्ठी धरून बसलेली असते. तिच्या चेहऱ्यावर खूप ताण आणि काळजी दिसते. ती खोल विचारात गेलेली आहे. अर्जुन गाडी चालवताना तिच्याकडे काळजीने बघतो, पण काही बोलत नाही. संपूर्ण प्रवासात सायली त्या चिठ्ठीकडे आणि बाहेर बघत असते, जणू काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत असावा. अर्जुन शांतपणे गाडी चालवत तिच्यावर लक्ष ठेवून असतो. ते एका चाळीसारख्या परिसरात गाडी आणतात. अर्जुन आणि सायली खरी गाडीतून उतरतात आणि त्या पत्त्यावर पोहोचतात. तिथे एक माणूस चाळीतील रहिवासी बाहेर बसलेला असतो. अर्जुन त्याला विचारतो, हाय, मंदा साळुंखे? तो माणूस गोंधळून विचारतो, मंदा साळुंखे? अर्जुन, हो, इथेच राहतात ना? तो माणूस नकारार्थी मान हलवत वर बघतो. सायली खरी परत विचारते, साळुंखे? मंदा साळुंखे? तो माणूस ठामपणे सांगतो, नाही, अशी तर कुणी राहत नाही. अर्जुन, असं कसं? अहो, 20-22 वर्षापासून इथेच राहतायत त्या. तो माणूस, अहो, मी इथे 40 वर्ष राहतोय, इथे राहणाऱ्या प्रत्येकाला ओळखतो, पण तुम्ही मंदा साळुंखे अशी कुणी राहायची नाही. आणि मातृभवनचं काय, या गल्लीत 40 वर्षात असं नावाचं कुणी राहिलं नाही. हे ऐकून सायली आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. तो माणूस सांगतो, तुम्हाला कोणीतरी चुकीचा पत्ता दिलाय. Arjun, okay, we are sorry, we are sorry, thank you. तो माणूस घरात निघून जातो. सायली पूर्णपणे खचून जाते. ती अर्जुनकडे बघते. सायली मनातल्या मनात म्हणते, म्हणजे आईनी मला मावशीचा नंबर आणि पत्ता दोन्ही चुकीचा दिलाय, पण का? तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि अर्जुन तिच्याकडे अत्यंत काळजीने बघत राहतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की घरात सगळेजण हॉलमध्ये जमलेले आहेत. खरी सायली पौर्णिमा कोणाला तरी केक भरवत आहे. तेवढ्यात एक फ्लॅशबॅक दिसतो, ज्यात एक लहान मुलगी तिच्या आई आणि बाबांना म्हणजेच अविनाशला केक भरवत असते. सायली परत भानावर येते. कल्पना तिथे येते आणि रागाने सायलीला विचारते, अविनाश, तन्वीसुद्धा असाच माझा हात धरून तोच केक तुम्हाला भरवायची. हे ऐकून खरी सायली पौर्णिमा दचकून म्हणते, ही सगळं माझ्या बाबतीत आधीही घडलंय असं का वाटतंय मला? तिला प्रचंड त्रास व्हायला लागतो आणि ती आपले दोन्ही कान दाबून घेते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेल. धन्यवाद.